महालक्ष्मी बँकेची प्रगती कौतुकास्पद, आमदार शशिकला जोल्ले. नवीन वास्तू शुभारंभ. श्री महालक्ष्मी कोऑप सोसायटी संस्थेची प्रगती कौतुकास्पद आहे. संस्थेची संस्थापक चेअरमन बाळासाहेब कागले व संचालक मंडळ अतिशय चांगले असून सर्वांच्या विचाराने बँकेची प्रगती झाली आहे. सध्या को ऑपरेटिव्ह संस्था भरपूर असून यामध्ये टिकून राहून संस्थेचे नाव करणे सोपे नाही. संस्थेच्या मालकीची भव्य दिव्य अशी इमारत उभी केली आहे. यावरूनच संस्थेच्या प्रगतीचा आढावा येतो. संस्थेचे वटवृक्षात रूपांतर होणार यात तीळ मात्र शंका नसल्याचे मनोगत माजी मंत्री आमदार शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथे श्री महालक्ष्मी को ऑप सोसायटी नियमित संस्थेच्या वास्तू स्थलांतर व वास्तू प्रवेश प्रसंगी बोलत होत्या. यावेळी आडी देवस्थान मठाचे परमाधिकार परमपूज्य परमात्माराज महाराज यांचे दिव्य सानिध्य लाभले. सकाळी दहा वाजता माजी मंत्री वीरकुमार पाटील व परमात्माराज महाराज यांच्या हस्ते फीत कापून नवीन वास्तूचा शुभारंभ केला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संगणक लॉकर पूजन झाले. स्वागत संचालक दगडू नाईक यांनी केले. यावेळी बोलताना संस्थापक चेअरमन बाळासाहेब कागले म्हणाले, संस्थेच्या बारा कोटी रुपये ठेवी झाले आहेत, आठ कोटी कर्जवाटप केले आहे. संस्थेने दोन वर्षांमध्ये पंधरा कोटीकडे यशस्वी वाटचाल सुरू ठेवली आहे. सर्व सभासद, हितचिंतक, ठेवीदार, कर्जदार यांच्या विश्वासानेच संस्थेची प्रगती झाली आहे. संस्थेच्या वतीने ग्राहकांना विविध सेवा सवलती, कर्जावर कमीत कमी व्याजदर यासाठी संचालक मंडळ काम करत आहे, असे मनोगत व्यक्त केले. यावेळी राहुल कागले, महादेव पंढरे, सागर कागले, कुमार कागले, सुकन्या शिंत्रे, युवराज खोत, मानव जगताप, युवराज कागले, रंजनी पाटील, सचिन नाईक यांच्यासह सभासद, हितचिंतक, ठेवीदार, कर्जदार, ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आभार युवराज खोत यांनी मानले.